नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक भरती 2025 पद मित्रांनो शिपाई प्रश्नपत्रिका संच क्रमांक 3 यामध्ये आपण सादर करणार आहोत. आणि आजचा जो विषय मित्रांनो, चालू घडामोडीचे आपण 30 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जे की तुम्हाला पुढील येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा बघा, भारताची पहिली हायड्रोजन बस कोठे सुरू करण्यात आलेली आहे? भारताची पहिली हायड्रोजन बस कोठे सुरू करण्यात आलेली आहे? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे लेह लडाख या ठिकाणी भारताची पहिली बस हायड्रोजन सुरू करण्यात आलेली आहे. कोणत्या ठिकाणी मित्रांनो? लेह लडाख या ठिकाणी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, सुशील शुक्ल यांना कोणत्या भाषेसाठी बाल साहित्य अकादमी पुरस्कार हा जाहीर झाला आहे? सुशील शुक्ल यांना कोणत्या भाषेसाठी बाल साहित्य अकादमी पुरस्कार हा जाहीर झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे हिंदी भाषेसाठी त्यांना बाल साहित्य पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल शांतता पुरस्कार 2026 देण्यात यावा अशी शिफारस कोणत्या देशाने केली आहे? डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल शांतता पुरस्कार 2026 देण्यात यावा अशी शिफारस कोणत्या देशाने केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पाकिस्तान या देशाने केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय योग दिन 2025साठी यजमान शहर म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? आंतरराष्ट्रीय योग दिन 2025साठी यजमान शहर म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे विशाखापट्टणम या ठिकाणी 2025 योग म्हणजे योगेचे यजमान शहर म्हणून याची निवड करण्यात आलेली आहे. कोणत्या मित्रांनो? विशाखापट्टणम हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, देशातील पहिला महाराष्ट्र रेडिओ महोत्सव कोठे होत आहे? सॉरी, देशातील पहिला महाराष्ट्र रेडिओ महोत्सव कोठे होत आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मुंबई या ठिकाणी होत आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, ललित उपाध्यायने कोणत्या खेळातून निवृत्ती घेण्याची घोषणा केलेली आहे? ललित उपाध्याय यांनी कोणत्या खेळातून निवृत्ती घेण्याची घोषणा केलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे हॉकी खेळातून त्याने निवृत्ती घेण्याची घोषणा केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, ललित उपाध्यायने हॉकी खेळातून निवृत्ती घेण्याची घोषणा केली आहे. तो कोणत्या राज्याशी संबंधित आहे? हा पण प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे उत्तर प्रदेश या राज्याचा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, जागतिक आम्ल पदार्थी विरोधी दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक आम्ल पदार्थी विरोधी दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 26 जून या दिवशी जागतिक आम्ल पदार्थ विरोधी दिन साजरा करण्यात येतो. कधी करण्यात येतो मित्रांनो? 26 जून या दिवशी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, जागतिक पोलिओ क्रीडा स्पर्धा 2025 कुठे होणार आहे? जागतिक पोलीस क्रीडा स्पर्धा म्हणजे 2025 कुठे होणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अमेरिका या ठिकाणी होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, JCB पुरस्कार बंद करण्यात आला आहे, तो कोणत्या क्षेत्राशी संबंधित म्हणजे दिला जात होता? JCB पुरस्कार हा म्हणजे बंद करण्यात आला आहे, तो कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे, तो दिला जात होता? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे साहित्यासाठी JCB पुरस्कार हा दिला जात होता, आता ते बंद करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, शक्तिपीठ महामार्ग कोणत्या राज्यात होणार आहे? शक्तिपीठ महामार्ग कोणत्या राज्यामध्ये होणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे आपलं महाराष्ट्र राज्यामध्ये शक्तिपीठ महामार्ग हा होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, JCB पुरस्कार बंद बंद करण्यात आला असून तो कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला होता? JCB पुरस्कार बंद करण्यात आला असून तो कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला होता? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 2018 रोजी हा पुरस्कार सुरू करण्यात आला होता. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, नाटो शिखर परिषद 2025 कोठे पार पडलेली आहे? नाटो शिखर परिषद 2025 कोठे पार पडलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नेदरलँड या ठिकाणी पार पडलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, नाटोमध्ये किती सदस्य देश आहेत? नाटोमध्ये किती सदस्य देश आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 32 देश हे नाटो संघटनेमध्ये आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन कधी साजरा करण्यात म्हणजे केला जातो? आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन साजरा करण्यात म्हणजे कधी केला जातो असा प्रश्न मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 23 जून या दिवशी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, सुवर्णरेखा नदी कोणत्या राज्यात आहे? तिला नुकताच पूर आल्यामुळे चर्चेत होती. सुवर्णरेखा नदी कोणत्या राज्यामध्ये आहे? तिला नुकताच पूर आल्यामुळे ती चर्चेत होत आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे झारखंड हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, महाराष्ट्रात होणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? महाराष्ट्रात होणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 802 किलोमीटर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, प्रतिभा सेतू पोर्टल कोणाद्वारे लॉन्च करण्यात आले आहे? प्रतिभा सेतू पोर्टल कोणाद्वारे लॉन्च करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे UPSC. काय मित्रांनो? UPSC हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, कोणते राज्य सरकार स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये माझी वसुंधरा अभियान 6.0 सुरू करणार आहे? कोणते राज्य सरकार स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये माझी वसुंधरा अभियान 6.0 सुरू करणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे महाराष्ट्र हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, त्रिपुरा राज्याचा साक्षरता दर वाढून किती टक्के झालेला आहे? त्रिपुरा राज्याचा साक्षरता दर वाढून किती टक्के हा झालेला आहे? हा पण प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 95.6% हा झालेला आहे. किती मित्रांनो? 95.6% हा त्रिपुरा राज्याचा साक्षरता दर झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, कसोटीच्या दोन्ही डावात शतक झळकवणारा कोण पहिला भारतीय विकेट किपर ठरलेला आहे? कसोटीच्या दोन्ही डावामध्ये शतक झळकवणारा कोण पहिला भारतीय विकेट किपर ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे ऋषभ पंत. काय म्हणतो ना? ऋषभ पंत हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, भारत कोणत्या देशाकडून सर्वाधिक कच्चे तेल आयात करतो? भारत कोणत्या देशाकडून सर्वाधिक कच्चे तेल हे आयात करत असतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे रशियाकडून भारत सर्वात जास्त कच्चे तेल हे आयात करत असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, भारतातील तिसरे संपूर्ण साक्षर राज्य कोणते बनलेले आहे? भारतातील तिसरे संपूर्ण साक्षर राज्य हे कोणते बनलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे त्रिपुरा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, युनोने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? युनोने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2500 वर्षे सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, कोणते मंत्रालयाने भगवान बिरसा मुंडा पुरस्कार सुरू केलेला आहे? कोणत्या मंत्रालयाने भगवान बिरसा मुंडा पुरस्कार हा सुरू केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आदिवासी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, कोणत्या राज्याने 2025 ते 2035 हे दशक जलविद्युत दशक म्हणून घोषित केलेले आहे? कोणत्या राज्याने 2025 ते 2035 हे दशक जलविद्युत दशक म्हणून घोषित केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अरुणाचल प्रदेश हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, युनायटेड नेशनने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय महिला किसान वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? युनायटेड नेशनने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय महिला किसान वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2026 हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, जागतिक निर्वासित दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक निर्वासित दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 20 जून या दिवशी जागतिक निर्वासित दिन म्हणून साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, भारत आणि कोणत्या देशात संयुक्त लष्करी सराव शक्ती सुरू झाला आहे? भारत आणि कोणत्या देशात संयुक्त लष्करी सराव म्हणजे शक्ती सुरू झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे फ्रान्स हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, कोणत्या ठिकाणी INS Arnala युद्धनौका भारतीय नौदलात दाखल झालेली आहे? कोणत्या ठिकाणी INS Arnala युद्धनौका भारतीय नौदलामध्ये दाखल झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे विशाखापट्टणम हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले 30 प्रश्न चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.